नव्ह का? हां. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आज बेत आहे आपल्या पुरणपोळीचा. तर तुम्हाला मी दाखवते काय काय बनवत आहे आता मी. तर चला, सोनू पिलू गाई बसलेत तिघं पण भावंड आपला अभ्यास करत हे टी व्ही बघत बसलेत, हल्लागुल्ला करतात म्हणून बसवले सेपरेट त्यांना तिघांना. तर बघा मी हे आहे ना, कुठं गेला माझा चिमटा? काही एवढी कढाई गरम नाही, मी हे ठेवलेलं आहे. हाय हाय चिमटा आहे, पुसून घेते पाण्यात थोडा. हे आहे डाळ आपली, डाळ मी ठेवले अर्धा किलोपेक्षा जास्त घातलेली शिजायला. तर आता असे झालेले पुरणपोळीचा बेत आज आपला हे आहे. आणि एवढं डाळीत मी जास्त डाळ शिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ एवढी आहे, ह्याला आमटी बनवण्यासाठी मी टोमॅटो टाकते बरं का. आता ही घेतलंय खोबरं बिबरं मी, आणि टोमॅटो पण घेतलेला आहे. ही पहिलं ना खोबरं घेऊ आपण. मी खोबरं घेते, दोन टोमॅटो आहेत ना ते कापून पण घेणार आहे. एवढं खोबरं खोबरं लसूण अद्रक टाकायचं. लसूण पण टाकलं, कोथिंबीर टाकते, बारीक मिक्सरला लावून घेते. आणि आता कढीपत्ता खाली आहे, सोनूला आणायला लावते. हां, डाळ पण झाली आपली तशी झालेली आहे. हिला थंड करण्यासाठी ठेवते, बारीक करायच्या आधी थंड करते ना, काय का नाही फिरवायला लागतं सारखं सारखं. हम्म. हम्म. हे पण थोडंसं दोन मिनटं अजून करून घेते पकवून. अजून दोन मिनिटानं मी करवेची फिरवते. सोनू किती घाबरतोय, जाऊन आण म्हटलं, कुठे गेला चिमटा? असं असतं बघा माझं धडपडीनं काम. तिकडं पळ, इकडं पळ, गाईकड पळ, सोनूकड पळ, पिलूकड पळ, असंच असतं. तर का नाही सोनू जायला घाबरतोय. आता त्या बाईला जाऊन सांगून आली शेजारच्या मॅडमला की तू कढीपत्ता दे. ती म्हणते ले जा मॅडम. आता हे तर कुणाचं कुणाचं पेड असतं का, कोण असं लावून जाते, हे सगळ्यात असतं. कोण भांडण करत नाहीत क्वार्टरमध्ये, कोण एखादी असते ते त्यांना आवडत नाहीत, बाकीचे सगळे चांगलेच असतात. तर चला मी टोमॅटो पण कापून घेतलं, हे टोमॅटो पण कापून घेतले दोन, मी कापून घेते, पिसत नाही. आणि ही मिक्सरला पत्ता आणला, ह्याला बंद करते.
हे बघा, कढीपत्ता दिलाय तिनं, धु तिनं तोडून स्वतः दिलाय. सोनूला म्हटलं जा बाळा, तर जात नाही. असा करतो सोनू, लय घाबरतो कोणाच्या घरी जायला, बोलायला. आणि ही नळ प्याचं पाण्याचा आहे, एक वापरा ही टंकीचा आहे आणि ही दुसरा आहे ती वरच्या पाण्याचं, म्हणजे पेत नाही इथलं पाणी, ही भाजी बिगी धुवायला असतं माझं. तर कढीपत्ता भरपूर आणलेला आहे, धुवून ठेवते, थोडा वापरायचा आणि ठेवायचा आहे का नाही. मिक्सरला पण लावून घेते ती, असंच ठेवलंय अजून. तर बारीक करून आणलंय मी, म्हणजे लांबनेस दिसतंय पण जास्त मसाला वापरायचा नाही. आपले <clears throat> हे आहेत ना, अं, काय अं, मोहरी आणि अं, जिरं कडवून घेतलेले आहेत. आता टाकू आपण, कमी करू थोडे. अद्रक लसूणचा पेस्ट बनवलेलं टाकून घेते, कारण आता कढीपत्ता टाकला ना पहिल्यांदा त्याचा वास लय ही होऊन जातो, म्हणून मी आता पहिल्यांदा अशीच टाकते. अं, हे बघा, थोडासा ब्राऊन झाला का नाही लगेच त्यात ॲड करते थोडासा. हम्म. तर आता ॲड करू आपण कढीपत्ता, भरपूर टाकायचा, खूप दिवसांनी भेटलाय. हम्म, आहे का नाही. चला दोन तीन मिनटं मी परतून घेतले मसाल्याला. आता ॲड करते टमॅटो, कारण मला टमॅटो ॲड करणं मला आवडते. ठीक आहे, तर आता ॲड केले मी अ, ही हळद आणि मीठ, थोडं चटणी ॲड करू आता आपण. परत छानपैकी ह्याला मस्तपैकी फ्राय करून घेते, तेल सुटस्तवर. थोडं झाकून ठेवते दोन मिनटासाठी, आपण उघडू. हे बघा असं झालंय का नाही, सगळं ऑइल सोडलेलं आहे. टोमॅटो पण आता काही राहिले नाही, फक्त वर दिसते ती तुम्हाला ती ही आहे टोमॅटोचं छिलके आहेत. आणि पूर्ण हे करून घेतलंय. आता ॲड करू आपण आता आपण मिश्रण ठेवलेलं डाळीचं पाणी, लय गाडी होते, पाणी ॲड करू आपण जेवढं हवं आहे पाण्याची. पाणी डाळ जास्त आहे ना, पाणी एवढं ॲड केलंय, अजून करायला लागेल कारण घट्ट खूप झालेलं आहे आपलं अ, आमटी. चला एवढं ॲड केलेलं आहे. वाढवू इंडक्शन आता आपण केलेलं आहे आपण. आणि एवढं पाणी भरलेलं आहे, म्हणजे <laughs> पाणी म्हणते वाढवलेलं आहे, त्याच्यात जेवढं पाहिजे तेवढं उकळी येऊन कमी होणार आहे. तर खूप घट्ट आहे, आत नुसती डाळच आहे, मी खाली काही करेना, डाळच आहे नुसती. ठीक आहे, तर चला शिजू द्या, तोपर्यंत भात धुवून घेते. बघा तिघ पण. टावेल क्यों नहीं बाहर सुखाया? सोनू, हाय कर, हाय कर ना.
हेलो.
पिलू, गाय की चोटी बन. पिलू, तुम्हारी भी चोटी बनाते और तू भी हाय करा का आया. हाय कर दे. चोटी बनवली. तिशा, हाय कर. बघा, ती हाय करणार. बघितला डान्स? बघा डान्स. ही लागले उकळी याची कदारवर झालेली आहे. भात घेतलेला आहे, धुवून घेते तांदूळ. तर मी मीठ पण टाकून का नाही, त्याच डाळ लावलेलीच कुकरमध्ये टा टाकले धुवूनच फक्त कुकर भात ठेवलाय. आणि आता हे मीठ वगैरे टाकून धुवून बिवून भात टाकलेला आहे आणि लावलंय पाणी टाकून मी कुकरचं ढक्कन. ही बघा आमटी आपली अशी उकळी आलेली आहे. ठीक आहे, उकळी पाच मिनटं झाले. क्या हुआ किशो? उकळी यायला लागले दणक्यात. उकळीच जोरात चाललेली आहे. अजून पाच मिनटं उकळी काढते, म्हणजे येऊ द्या आणि ठेवायचं झाकण ठेवलेलं आहे. डाळ आपली थंड झाली, याला पण वाटून घेते तोपर्यंत मी. आणि पीठ बघून घ्या. तर पीठ बघा, मी कधीच मळून ठेवलेलं आहे हळद टाकून थोडं. हे बघा, खूप सॉफ्ट आहे, असं पातळ एकदम मस्त पोळ्या होत्या ह्या ना. मग झाकून ठेवते. एक तास झाला मी झाकून ठेवलेलं आहे कणिक मळून मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे. तर चला आता मी बघा काय अजून बनवले. आपली डाळ बारीक करून घेतली मी आणि बारीक करून त्यात येलदोड, सोट, बडीशोपचं पेस्ट मी बनवलेलं ना, म्हणजे पेस्ट म्हणते बारीक केलेलं, ती सुद्धा पिसून टाकलेलं आहे. तर चला आता पुरणपोळी बनवण्याला स्टार्ट करू. त्याच्या आधी इंडक्शन बघून घ्या. इंडक्शनवर पहिल्यांदा करणार आहे. जावई बापू म्हणतात की ह्याच्यावर लई चांगलं होणार, तू बनव ह्याच्यावरच. चला, पहिली पोळी बनवलेली आहे. तुमच्या जावई बापू म्हणते ह्याच्यातच बनवायचं, ह्याच्यातच बनवायचं. अच्छा, मी हीच घेतलंय ना का. हां, बघू शकता तुम्ही पहिली पोळी कसली आपली फुललेली आहे. थांबा, फुलती मस्तपैकी. मस्त वाटते का नाही? जावई बापू बोलते तीच बरोबर आहे. काय, चला ती पोळी काढून घेतली. आता सेकंड पोळी टाकू आपण. जी पॅन आहे ना त्याच बरोबरचे करते, ठीक आहे. मोठ्या पण नको, लहान पण नको आपल्याला. जी पॅन आहे त्याच मापाच्या करायच्या. पलटू. आणि इकडं पण बनवायचं चाललेलं आहे. काय करायचं, दंडीची ना ती साफ केली नाही मी, ती ह्याच्यात ठेवलेली आहे. अं, बा आपली ही आमटी बनवली ना त्याच्यावर. तर प्रत्येक माझ्या अशाच फुलतेत. राजश्रीला लय आवडायच्या बरं का. ताई तू कशी ग फुलवतीस, तुझ्या ग लय फुलतेत ग अशी म्हणायची. आणि तुझ्या हाताच्या पोळ्या ना पोट भरून खाते बघ. प्रत्येक वेळी माझी बहीण अशीच म्हणायची, राजश्री नाव घेते पण काय करू तुझ्या पोटात देवा. चला तर काढून घेतली. बहीण बहीणच असते. ही टाकली, ही बघा. चला अशाच बनवून घेते सर्व. झालं पुरणपोळीचा सण वगैरे. आणि पाय लय दुखायला लागलं बरं का, पाय इतकं दुखायला लागलं सकाळपासून का नाही, बिना पाण्याची, पाणीच थोडं पेलेले ग्लासमध्ये घेऊन, नाश्ता नाही काय नाही, उपाशीच आहे सकाळपासून होती. आणि निवदाच्या पण एवढ्या छोट्या छोट्या पोळ्या केल्या, एवढ्याच खुश झालेले पिलू सोनू गायू तिघे भावंड सगळ्या मुलांना घेऊन पूजापाठ वगैरे झाली, आज जेवण वगैरे झालं म्हणलं. आणि व्हिडिओ त्यासाठी बनवलं नाही, पाय लय आकडायला लागलेलं माझा, कारण सास पण फुलायला लागली, हे आहे ना अशक्तपणा हाय त्यात का नाही, जास्त वेट उभा राहिली ना जास्त वेळ मग ती असं होतं, माझ्या पाय वया वगैरे आकडून जाते. त्यामुळं मी तिथं स्टॉप केला. तर परत भजी केली आणि कॅन्टीनचे पापड, घरचे पापड तर नाही आपले आता ब बनवायचं बघते. आणि त्यासाठी थोडंफार केलं, ती दोन तीन कांदे कापले आणि तेवढं बनवून हे केलं. जावई बापू नकोच म्हणत होते, बसल्या जागी सगळं परत हे केलं. आणि चला काळजी घ्या सर्वांचा, सण वगैरे झालेला आहे. दिवा होळी होळी म्हणत होतो, होळी पण गेली आता, आहे का नाही. तर काळजी घ्या. आणि व्हिडिओ माझ्या आवडत असेल तर नक्की सर्वांना म्हणते, जायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा आणि लाईक करा. धन्यवाद.